भारतानं pakistan विरोधात कणखर भूमिका घेतली आहे, त्यामुळे दहशतवादी संघटनांच्या पायाखालची जमीन सरकली आहे. पहलगाम हल्ल्याची आधी जबाबदारी स्वीकारणाऱ्या TRF या दहशतवादी संघटनेनं घुमजाव केलाय. पहिल्या संघटनेचं सोशल मीडिया अकाउंट हॅक झाल्याची उलटी बोंब TRFनं मारली आहे. बघूया.
पहलगाममध्ये दहशतवाद्यांनी हल्ला करत 26 पर्यटकांचा बळी घेतला. या हल्ल्याची जबाबदारी लष्कर ए तय्यबा या दहशतवादी संघटनेचा एक गट the resistance फ्रंटनं स्वीकारली होती. मात्र भारतानं पाकिस्तानची पद्धतशीर कोंडी केल्यानंतर दहशतवादी संघटना TRF घाबरली आहे. एक निवेदन जारी करत पहलगाम हल्ल्याची जबाबदारी TRFनं नाकारली आहे. The resistance front Pahalgam घटनेत कोणत्याही प्रकारचा सहभाग असल्याचं स्पष्टपणे नाकारते. हल्ल्यासाठी TRFला दोष देणं चुकीचं आहे. हा घाईघाईत घेतलेला निर्णय आहे. काश्मीरी प्रतिकाराला बदनाम करण्यासाठी हे सुनियोजित मोहिमेचा एक भाग असल्याचं TRFने एका निवेदनात म्हटलंय.
pakistan सैन्य आणि ISIनी जर ह्या विषय केला असेल तर लष्कर ए तोयबा असणारच. मग काय आहे की कोणी TRF असून दे, कोण असून दे, हे pakistan ह्यांना बनवते आणि pakistan ह्या संघटनांना बनवून दहशतवाद करायला लावते. ते काय आपणच करत नाहीत. ज्या पद्धतीने हल्ला झाला आहे प्रोफेशनली, ते पाकिस्तानी सैन्याचा पूर्णपणे हात याच्यात आहे असं मला वाटतं.
मंगळवारी 22 एप्रिलला दहशतवाद्यांनी पहलगामच्या बैसरण व्हॅलीत पर्यटकांवर हल्ला केला. नाव आणि धर्म विचारत 26 पर्यटकांना गोळ्या घालून मारलं. या हल्ल्याच्या काही तासातच TRFनं जबाबदारी स्वीकारत सोशल मीडियावर एक पोस्ट केली होती. मात्र आमचं सोशल मीडिया अकाउंट हॅक झालं होतं असा घुमजाव आता TRFने केलाय. पहलगाममधील हल्ल्यानंतर लगेचच आमच्या डिजिटल प्लॅटफॉर्मवरून एक खोटा संदेश पोस्ट करण्यात आला. चौकशीनंतर असं आढळून आलं की ते सायबर हल्ल्यामुळे पोस्ट केलं गेलं होतं. याबाबत आम्ही संपूर्ण चौकशी करत आहोत.
कित्येक तास उलटले आणि ज्यावेळेस आता हा सगळा गेम जो आहे तो फार मोठ्या प्रमाणावर पाकिस्तानवर म्हणजेच त्यांच्या आकावर उलटणार आहे हे त्यावेळेस ज्यांना कळतं, त्यावेळेस त्यांनी इतक्या दिवसानंतर आता TRFनं जे आहे बॅकट्रॅक केलं आणि एक पत्रक काढून त्यांनी सांगितलं की यामध्ये आमचा हातच नाही. एवढंच नाही तर भारताच्या सायबर एजन्सीजवर त्यांनी आरोप केला की एक प्रकारचं सायबर हॅकिंग करून भारताच्या सुरक्षा एजन्सीजनंच अशा प्रकारे जे आहे TRFनं हा हल्ला केला म्हणून जे आहे अधिकृतरित्या सगळ्या जगासमोर आणण्याचा प्रयत्न केला असेल.
भारतामध्ये आतापर्यंत जे दहशतवादी हल्ले झाले त्यामागे पाकिस्तानातील दहशतवादी संघटना असल्याचं वारंवार सिद्ध झालंय. सीमेपलीकडून होणाऱ्या या कारवायांना भारतानं चोख प्रत्युत्तर दिलंय. मात्र पहलगाम दहशतवादी हल्ल्यानंतर भारतानं पाकिस्तानचं नाक दाबत सिंधू जल करार स्थगित केला. तसंच पंतप्रधान नरेंद्र मोदींनी दहशतवाद्यांना जमिनीत गाडण्याचा इशाराही दिलाय. त्यामुळे पाकिस्तानातील दहशतवादी संघटनांच्या पायाखालच्या जमिनी सरकल्या. Bureau report, Pudhari news.